अशी जर बालुशाही असेल तर बाजारातून आणायची काय गरज आहे. मस्त एक किलोच्या प्रमाणात अगदी रसरशीत अशी बालुशाही घरच्या घरी कोणीही करू शकेल अशी साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीला आपण सुरुवात करूया. या दिवाळीच्या फराळाला या पद्धतीची बालुशाही व्हायलाच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी तर इथे मी तीन कप इतकं स्वच्छ चाळून घेतलेलं मैदा घेतलेला आहे. जर वजनी म्हणताल तर साडेतीनशे ग्राम हे मैदा आहे. तर हे बालुशाही करते वेळेस सगळं मोजमाप करून घ्या, म्हणजे तुमची बालुशाही बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात अगदी मस्त रसरशीत बालुशाही होते. इथे मी पाव कप इतकं पातळ असलेलं तूप घेतलेलं आहे. जर तुमचं तूप घट्ट असेल तर वितळून घ्या, मगच मोजा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आणि सोबतच पाव चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमचाने गच्च भरून इथे मी बेकिंग पावडर घेतलेला आहे. तर बेकिंग पावडर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा साडेतीनशे ग्रामसाठी. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे दोन्ही फरक असतात, लक्षात ठेवा. बेकिंग पावडर इथे मी वापरलेला आहे केकसाठी जे आपण वापरतात ते. आता हे सगळं साठा, बेकिंग पावडर, मीठ व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. छान मूठ वळेपर्यंत आपल्याला साठा टाकून घ्यायचा हे लक्षात ठेवा. आणि सोबतच इथे मी साधारण कपभर इतकं पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे अगदी हलक्या हाताने आपल्याला पिठाला एकत्रित करायचं आहे. तिंबून वगैरे घ्यायचं नाही. तिंबून घेणं म्हणजे फार जोर देणं होतं. तर आपल्याला अगदी हलक्या हाताने पीठ एका ठिकाणी करून घेतलं की त्याचे लेयर्स व्यवस्थित राहतात. बालुशाहीला मस्त लेयर्स असलं तरच बालुशाही खस्ता बनते. तर या ठिकाणी आता आपलं हे पीठ छान असं एकत्रित झालेलं आहे. झाकून ठेवूया साधारण दहा ते बारा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण आता पाक तयार करून घेऊया. एक कप मधलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर या ठिकाणी आता पाकासाठी इथे मी साखर घेतलेली आहे. साखर सुद्धा मोजून घ्या म्हणजे प्रमाण चुकणार नाही. साधारण चारशे ग्राम इतकं इथे मी साखर घेतलेलं आहे. कपन मोजल्यास साधारण दोन कप इतकं हे साखर आहे. तर इथे मी पाक करण्यासाठी कढईमध्ये साखर टाकून घेतलेले आहे, कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या वेलच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. थोडंसं त्याचं तोंड ठेचून टाकायचं म्हणजे त्याचा फ्लेवर उतरतो. साखर पाण्यात विरघळेपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा. आता इथे मी गॅस कमी केलेला आहे आणि थोडंसं पाकाला दाटसरपणा आलं की लगेच चेक करायचं. तर या ठिकाणी हे जे पाक आहे हलकंसं एकतारी असायला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण एकतारी नको. जेव्हा एकतारी व्हायला सुरू होते त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आणि त्यावेळेसच आपल्याला यामध्ये ऑरेंज फूड कलर टाकायचा आहे. पाव चमचा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि आपला पाक पुढे जाऊ नये म्हणजेच आणखीन दाटसर होऊ नये यासाठी मी इथे साधारण चमचाभर लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. हलकंसं एकतारी असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. पाक जर परफेक्ट असेल तर बालुशाहीमध्ये सहजपणे जातो. आता झाकून ठेवूया, पाक गरम असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपलं पीठ छान भिजल्या गेलेलं आहे आणि याला आपल्याला छान असं या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला चाकूने किंवा सुरीने या पद्धतीने कट करून एकावर एक लेअर या पद्धतीने ठेवायचं, म्हणजे याचे लेयर्स असे छान असं तयार होतात. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं. ही प्रोसेस करणं गरजेचं आहे बालुशाही जर परफेक्ट पाहिजे असेल तर. तर या पद्धतीने एक दोन ते तीन वेळेस करायचं आहे. आणि त्याचबरोबर आता चाकूने किंवा सुरीने आपल्याला या पद्धतीने याचे भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे लेयर्स वेगवेगळे होत नाहीत. आपण हाताने जर हे उंडे तोडत बसाल तर याच्यातले जे लेयर्स आहेत ते सेपरेट होतात. अगदी हलक्या हाताने याला गोल आकार द्यायचा. अगदी पूर्ण व्यवस्थित प्लेन नाही केलं तरी चालतो, थोडीशी अशा वरच्या साईडला रेषा वगैरे दिसेल तर काही हरकत नाही, ते छान लेयर्स सुटतात. तर या ठिकाणी आपल्याला याला मध्यभागी छान असा छिद्र करून घ्यायचं आहे. तर मध्यभागी छिद्र करणं गरजेचं आहे आणि असं छान असं बोटाने व्यवस्थित करून घ्यायचं दोन्ही साईडला, म्हणजे जेव्हा आपण तळतो त्यावेळेस व्यवस्थित असं यामधून तेल बाहेर येतो आणि वरच्या साईडला सुद्धा व्यवस्थित तळतं. तर या ठिकाणी मी इथे साधारण आठ ते दहा बालुशाही सुरुवातीला करून घेतलेला आहे. आता तळून घेऊया. बालुशाही तळते वेळेस आपल्याला तेल अगदी हलकं गरम असायला पाहिजे आणि कढईमध्ये जेवढे मावते त्यापेक्षा एक दोन तीन कमीच टाकायचं, म्हणजे हे फुगले जातात, त्यासाठी त्याला जागा पाहिजे. आता तुम्ही लक्षात ठेवा, हे तळेपर्यंत तुम्ही दुसरा घणा म्हणजे दुसऱ्या घण्यासाठी जे बालुशाही लागतो ते तुम्ही करून घेऊ शकता. तर आणि करते वेळेस सुद्धा अगदी जोर न देता हलक्या हाताने करायचं, ते सुद्धा लक्षात ठेवा. या ठिकाणी जसजसं हे तळलं जातं तसतसं हे छान असं फुगलं जाते. तुम्ही या कढईमध्ये बघू शकता, जसजसं तळत आहे तसतसं हे छान फुगल्या गेलेलं आहे. खालच्या साईडला खात्री वाटली छान असं कडक झाल्यासारखं चमचा जेव्हा आपण लावतो त्यावेळेस अगोदरच आपल्याला समजून जातं की हे छान असं तळल्या गेलेलं आहे, त्यावेळेस पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान आलट पालट करून आपल्याला हे बालुशाही लालसर रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, बालुशाही केव्हाही अगदी कमी गॅसवर तळायची. जेवढं कमी गॅस ठेवताल तेवढं आतमधल्यापर्यंत छान तळल्या जाते. छान तळलं की रसरशीत अशी बालुशाही होते, व्यवस्थित पाक मुरल्या जाते. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आलट पालट करून छान असं हे लालसर रंगावर येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर इथे आपली बालुशाही मस्त तयार झालेली आहे. याच पद्धतीने दुसरा घणा सुद्धा तळून घ्यायचं. आता पहिला घणा तळल्यानंतर हे तेल खूप गरम झालेलं आहे, त्यावेळेस काय करायचं, गॅस बंद करायचं. गॅस बंद करून आपल्याला बालुशाही टाकायचं आहे आणि थोडा वेळ तसंच आपल्याला तळू द्यायचं, गॅस वगैरे चालू करायचं नाही. थोड्या वेळानंतर तेलचं टे-, टेम्परेचर जेव्हा कमी होतो त्यावेळेस आणखीन परत गॅस चालू करायचा आणि दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. आता पहिला घणा जे आहे आपण पाकामध्ये टाकलेला आहे. पाकामध्ये टाकलं की पाक गरम असायला पाहिजे आणि बालुशाही गरम असायला पाहिजे, मगच पाक छान मुरल्या जाते. तर चमच्याने आपल्याला सतत बालुशाहीवर पाक टाकायचं, म्हणजे छान असं मधल्यापर्यंत पाक जातो. एक दोन तीन मिनिट एका बाजूला ठेवायचं, परत दुसऱ्या बाजूला आलटून पलटून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला छान असं पाक यामध्ये मुरल्या जाते. तर या ठिकाणी सतत या पद्धतीने करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बालुशाहीमध्ये छान असा पाक मुरल्या गेलेला आहे. आपसाच आपल्याला समजून जातं की याच्यामध्ये पाक मुरल्या गेलेला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता बालुशाहीमध्ये छान पाक मुरल्या गेलेला आहे. तर ताटामध्ये काढून घ्यायचं आणि दुसरा घनासुद्धा आपला होत आलेला आहे. त्यावेळेस तोपर्यंत आपल्याला पहिला घना पाकामध्ये ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता पाकामध्ये छान असं मुरल्या गेलेला आहे आणि दुसरा घना जे आहे ते तळल्या गेलेला आहे. इतकं वेळ साधारण एक पाच ते सहा मिनिटासाठी तर ठेवायलाच पाहिजे पाकामध्ये बालुशाही, म्हणजे छान व्यवस्थित मुरल्या जाते. आता दुसरा घनासुद्धा छान असं तळल्या गेलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. तर आता दुसरा घना तळल्यानंतर पाक थोडंसं थंड झालेला आहे. त्यावेळेस काय करायचं, आपल्याला एक दोन चमचे, त्यापेक्षा जास्त पाणी नाही, दोन चमचे पाणी टाकायचं आणि गॅसवर हलकंसं ठेवायचं, म्हणजे ते पाक गरम होतो. आणि त्यावेळेस गरम असलेलं जे पाक आहे त्यामध्ये परत आपण गरम गरम बालुशाही दुसऱ्या वेळेस टाकायचं, म्हणजे दुसरा घना जे आहे ते सुद्धा छान व्यवस्थित पाक मुरले जाते. पाक थंड झालं की यामध्ये मुरल्या जात नाही. आणि तसंच्या तसं जर तुम्ही पाक गॅसवर ठेवताल तर पाक जे आहे कडक होऊ शकतो, म्हणजे पुढे जाऊ शकतो. त्यासाठी थोडंसं एक दोन तीन चमचे पा पाणी टाकायचं, त्यापेक्षा जास्त नको, नाहीतर पाक पातळ होऊ शकतो. तर या ठिकाणी हलकंसं पाक गरम झालं की इथे आपले दुसरी दुसरा घाणासुद्धा सेम पाकामध्ये टाकायचं. पहिल्या घाण्यासारखं छान व्यवस्थित या पाकामध्ये मुरू द्यायचं, त्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे यावर आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचं, फक्त सजावटीसाठी, नाही टाकलं तरी मस्तच लागतो. तर इथे आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. तर यामध्ये साधारण दोन बालुशाही काढल्या गेलेल्या आहेत, नाहीतर आपली ही जी बालुशाही कंप्लीट किलोभर झाली असते. तर दोन बालुशाही आमच्या घरातले दोन मेंबर जे लहाने आहेत ते काढून घेतलेले आहेत. मग त्यांना काही म्हणताही आलं नाही मला वजन करेपर्यंत थांबा म्हणून, कारण एवढी रसरशीत आपली बालुशाही झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षाही मस्त आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले टिप्स वापरून आणि त्याचबरोबर प्रमाणबद्ध जर तुम्ही बालुशाही करताल तर मार्केटपेक्षाही मस्त तुमची बालुशाही नक्कीच बनणार. तर या दिवाळीला ही रेसिपी नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.